नमस्कार मित्रांनो, जगातले जे काही सक्सेसफुल लोक आहे, ज्यांनी काहीतरी करून दाखवले, ज्यांनी खूप काहीतरी मोठं केले, त्यांच्यात एक गोष्ट कॉमन तुम्हाला नक्की दिसेल की त्यांच्यात सेल्फ कॉन्फिडन्स हा खूप जास्त आहे. जेव्हा त्यांच्याकडे काही नव्हतं, जेव्हा ते सक्सेसफुल नव्हते ना, तेव्हा त्यांची जर स्टोरी तुम्ही ऐकलात तर तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांच्यात सेल्फ कॉन्फिडन्स नक्की होता. बघा मित्रांनो, जर तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल, कोणती बिझनेस मिटिंग अटेंड करणार असाल किंवा काहीही तुम्ही करणार असाल, जर तुमच्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स नसेल तर ते एक गोष्ट खराब होऊन जाते. इंटरव्ह्यू खराब होतो, बिझनेस मिटिंग खराब होते. का? कारण की तुमच्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स नसतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा दोन गोष्टी ज्यांनी ज्यांचा यूज करून तुम्ही सेल्फ कॉन्फिडन्स नक्की बिल्ड करू शकता. आणि या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत जर तुम्हाला सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड करायचा असेल तर. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या दोन गोष्टी नक्की कळतील आणि कशा यूज करायच्या हे सुद्धा कळेल. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे रेपिटेशन. एकच गोष्ट परत परत करणे. आता याचं एक सुंदरसं एक्झाम्पल तुम्हाला देतो. बघा, तुम्ही एखाद्या गॅरेजवाल्याकडे गेला, गाडी रिपेअर करण्यासाठी गेला, तो गॅरेजवाला जर नवीन असेल तर तो सगळ्या गोष्टी चेक करतो आणि मग तुम्हाला सांगतो की काय प्रॉब्लेम आहे. पण तोच गॅरेजवाला जर त्याला दहा वर्षाचा, बारा वर्षाचा किंवा खूप दिवसांचा एक्सपिरियन्स असेल तर तो गाडीचा आवाज ऐकून तुम्हाला सांगतो की गाडीत काय प्रॉब्लेम आहे. तुम्हाला नाही कळणार, पण त्याला नक्की कळेल. गाडीचा आवाज ऐकून तो सांगू शकतो की गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे. आणि तो हे का करू शकतो? कारण की त्याच्याकडे एक्सपिरियन्स आहे, त्यांनी तेवढ्या वेळात ती गोष्ट रिपीट केली, परत परत केली. एकच जो प्रॉब्लेम आहे त्यांनी तो कित्येक वेळा सॉल्व्ह केलेला आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे हा जो प्रॉब्लेम आला तर गाडीचा असा आवाज येतो, हा जो प्रॉब्लेम आला तर इथं गोष्ट ही वाचते, असं होतं तसं होतं, हे त्याला पूर्ण डोक्यात बसलं आहे त्याच्या. त्यामुळे तो एकदम कॉन्फिडंट असतो. तुम्ही जर म्हटले ना की नाही हा प्रॉब्लेम नाही वाटत आहे मला, पण तो म्हणतो नाही हाच प्रॉब्लेम आहे, मी गॅरंटी देऊन सांगतो. का? कारण की त्याला कॉन्फिडन्स असतो. आणि तो कधी येतो? जेव्हा ती गोष्ट तो परत परत करतो. सो सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड करण्याचा जो पहिला रस्ता आहे तो म्हणजे की एकच गोष्ट परत परत करा, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सेल्फ कॉन्फिडन्सची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, इंटरव्ह्यूला जायचं आहे तर इंटरव्ह्यू जाण्यासाठी पहिल्यांदा दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा आरशापुढे जाऊन स्वतःचा स्वतः इंटरव्ह्यू घ्या, स्वतःशी बोला, बघा तुमचे कॉन्फिडन्स बिल्ड होईल. कधी पण जे मोठे स्पीकर आहे ना ते सुद्धा बघा, कुठेही स्टेजवर जाण्याआधी ॲटलिस्ट एकदा तरी ते स्वतःला समोर बघतात आणि स्वतःशी बोलतात. ते सुद्धा म्हणतात की ते स्वतः प्रॅक्टिस करतात. किंवा जर तुम्ही एम एस धोनीचं पिक्चर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पहिल्या पहिल्यांदा त्याला हार्ड बॉल जो असायचा तो कॅच करता येत नव्हता, बट त्यांनी खूप वेळा ट्राय केलं आणि आज ते एक बेस्ट विकेट किपर आहे. सो हे का झालं? रेपिटेशन. तेव्हाच आपला कॉन्फिडन्स बिल्ड होऊ शकतो जेव्हा ती गोष्ट आपल्याला नवीन नसेल आणि आपण त्याच्यात पारंगत असू. आता दुसरी जी गोष्ट आहे जिचा यूज करून आपण सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड करू शकतो ती खूप सोपी आहे आणि ती आपण रोज करतो, ती म्हणजे सेल्फ टॉक, स्वतःशी बोलणे. आता होतं काय मित्रांनो, आपण दिवस रात्र स्वतःशी काही ना काहीतरी बोलत असतो, पण नेगेटिव्ह बोलतो की मी हे नाही करू शकत, मला जमतच नाही आहे आणि तो माझ्यापेक्षा किती पुढे गेला आणि ते मला काहीच येत नाही. अशा गोष्टी आपण कायम स्वतःशी बोलतो. आंघोळीला गेलो तिथं बोलतो, कुठे एकांतात बसलो तिथं बोलतो, पण आपण कधी स्वतःशी हे बोलतो का की मी करू शकतो, नाही मला जमत नाही आहे पण मी शिकू शकतो आणि मी शिकलो तर मला नक्की येईल. अशा गोष्टी आपण नाही बोलत. आपण बोलतो की मला नाही येत, मी फेलियर आहे, मला नाही करायचं, ह्याच गोष्टी बोलतो. आणि बघा मित्रांनो, अख्खं जग तुम्हाला सांगतं की तुम्ही नाही करू शकत, आणि जर तुम्ही स्वतःलाच स्वतः सांगत असाल की तुम्ही नाही करू शकत तर सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड कुठून होईल? सो तो बिल्ड करण्यासाठी ॲटलिस्ट स्वतःशी जेव्हा बोलताय ना तुम्ही तेव्हा नीट बोला, तेव्हा कॉन्फिडन्स बिल्ड होईल अशा गोष्टी बोला. आणि रोज एक काम करा मित्रांनो, पाच मिनटं स्वतःसाठी काढा आणि पाच मिनटं सेल्फ टॉक नक्की करा. आणि त्यावेळी तुम्ही स्वतःचे प्रश्न सॉल्व्ह करा, स्वतःशी अशा गोष्टी बोला ज्याने की तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स नक्की बिल्ड होईल. तर हा व्हिडिओ समराईज करायचा झाला तर पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही रेपिटेशन करा, म्हणजे परत परत तीच गोष्ट करा ज्यात तुम्हाला सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सेल्फ टॉक करा, असं गोष्टी स्वतःशी बोला ज्याने की तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल. आता मित्रांनो एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तो सांगायचा राहून गेला, तो म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स आणि इगो या गोष्टींमध्ये खूप छोटीशी लाईन आहे. आणि ती छोटी लाईन म्हणजे काय? सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे काय मित्रांनो, मी म्हणतोय मला स्वतःला की मी करू शकतो, मला शिकायचं आहे, मी जर हे शिकलो तर मी करू शकेल. जसं मला कॅमेरापुढं बोलायचं आहे, मी ट्राय केलं तर मी बोलू शकेल, ठीक आहे. हा झाला सेल्फ कॉन्फिडन्स. आणि मी दहा जणांमध्ये जाऊन म्हणतोय की नाही यार मी करू शकतो, मला जमणारच, हा झाला इगो. कारण की आपण लोकांना दाखवायला काहीतरी करतोय तेव्हा तो इगो, आणि जेव्हा स्वतःसाठी काहीतरी करतोय तेव्हा तो सेल्फ कॉन्फिडन्स असं समजा. सो I hope तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकण्यासाठी भेटलं असेल. भेटलं असेल तर नक्की हा व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा, त्यांना पण भेटू द्या. आणि जमलंच तर हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकण्यासाठी भेटणार आहे, जसे की टेक्नॉलॉजीबद्दल, ए आय म्हणजे काय, व्ही आर म्हणजे काय, हे व्हिडिओ सारे पुढे येणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला शिकण्यासाठी भेटेल.